ऑनलाइन बिझनेसचे मोठे गैरसमज, मग सत्य का आहे? तुम्ही ऑनलाइन बिझनेस सुरू करायचा विचार करताय, पण सुरुवात कुठून करायची? आणि प्रत्येकजण अलग अलग सांगत बसतो की ऑनलाइन बिझनेस म्हणजे फसवणूक, ऑनलाइन बिझनेस म्हणजे झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग. असं खूप साऱ्या लोकांचं ऐकून आपल्या मनामध्ये वाटतं की ऑनलाइन बिझनेस म्हणजे फसवणूक. मग नेमकं सत्य काय आहे? आज आपण ऑनलाइन बिझनेसबद्दलचे मोठे गैरसमज तसेच त्यामागचे सत्य समजून घेणार आहोत. आणि हो, शेवटी तुम्हाला योग्य मार्गदर्शनही देणार आहे. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज ऑनलाइन बिझनेसबद्दलचे 5 मोठे गैरसमज दूर होणार आहेत. नंबर 1, ऑनलाइन बिझनेस म्हणजे झटपट पैसा. बऱ्याच लोकांना वाटतं की ऑनलाइन बिझनेस म्हणजे झटपट पैसा. ऑनलाइन बिझनेस सुरू केला की काही दिवसानंतर लगेचच पैसे यायला लागतात आणि ते झटपट श्रीमंत होतील. पण ही संकल्पना पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही कधी एखाद्या व्यवसायामध्ये पैसे गुंतवले आणि दुसऱ्याच दिवशी तुम्हाला लाखोंचे उत्पादन झाले का? नाही ना. मग ऑनलाइन बिझनेस सुद्धा असाच आहे. ऑनलाइन बिझनेस म्हणजे कोणतेही जादूचं यंत्र नाही. हा देखील इतर व्यवसायांसारखाच आहे, जिथे मेहनत करावी लागते, सातत्य ठेवावं लागतं, योग्य योजना आखाव्या लागतात. सुरुवातीला काही महिने अभ्यास करावा लागतो, मार्केटचा स्टडी करावा लागतो, ग्राहक मिळवण्यावर भर द्यावा लागतो. समजा उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखाद्या व्यक्तीने ऑनलाईन शॉप सुरू केलं. सुरुवातीला काही त्याला ऑर्डर्स मिळाल्या नाहीत, पण त्याने सोशल मीडियावर मार्केटिंग सुरू केलं. ग्राहकांच्या समस्या समजून घेऊन त्याने उत्पादन सुधारलं आणि काही महिन्यातच त्याला चांगलं यश असं मिळालं. तर मग ऑनलाइन बिझनेस कसा यशस्वी करायचा? योग्य निश, त्याला निशही म्हणतात, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ते म्हणू शकता. निश म्हणजे तुमची आवड, म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रात चांगले आहात त्यावरती लक्ष केंद्रित करा. योग्य मार्केटिंग स्ट्रॅटेजी सुरू करा. म्हणजे सोशल मीडिया असेल, ब्लॉगिंग असेल, यूट्यूब असेल, ईमेल मार्केटिंग असेल, यांचा तुम्ही पुरेपूर उपयोग करू शकता. आणि ह्याच्यामध्ये सातत्य ठेवणे खूप गरजेचं आहे. पहिल्या महिन्यात मोठे परिणाम दिसणार नाहीत, पण सातत्य ठेवल्यास यश नक्कीच भेटतं. दुसरं म्हणजे ऑनलाइन बिझनेस म्हणजे झटपट पैसा. होय, खूप लोकांना वाटतं ऑनलाइन बिझनेस म्हणजे झटपट पैसा. नंबर 2, फक्त टेक्निकल लोकच ऑनलाइन बिझनेस सुरू करू शकतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ऑनलाइन बिझनेस करण्यासाठी कोडिंग, प्रोग्रामिंग, वेबसाईट डेव्हलपमेंट यासारख्या तांत्रिक म्हणजे ज्या टेक्निकल कौशल्यांची गरज असते, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम वापरू शकता ना, मग ऑनलाईन बिझनेसही सुरू करू शकता. तुम्हाला फेसबुक वापरता येतो, इन्स्टा वापरता येतो. सोशल मीडिया मार्केटिंग, जर तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आवडत असेल तर तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकून तुमचा जो बिझनेस आहे, जो व्यवसाय आहे तो वाढवू शकता.
अफिलिएट मार्केटिंगसुद्धा तुम्ही सुरू करू शकता. कोणत्याही उत्पादनाचा तुम्ही प्रचार करून तुम्ही कमिशन मिळवू शकता. यात कोणत्याही टेक्निकल ज्ञानाची गरज नसते. ई कॉमर्स वेबसाईट झाल्या, ड्रॉपशिपिंग झालं, शॉपिफाय झालं, अमेझॉन झालं, फ्लिपकार्ट यासारख्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही डिजिटल दुकान सुरू करता येतं, ज्यासाठी कोडिंगची काहीच आवश्यकता नाही, कोडिंग येण्याची काहीच गरज नाही. फ्रीलान्सिंग तुम्ही करू शकता. चांगले कॉन्टेंट जर तुम्हाला लिहिता येत असतील, चांगले ग्राफिक डिझायनिंग तुम्हाला जर बनवता येत असतील आणि सोशल मीडिया मॅनेजमेंट सारख्या जर तुम्ही सेवा देऊन ऑनलाईन पैसे कमवू शकता. मग याच्यासाठी सुरुवात कशी करायची, आवड कशामध्ये आहे ते पहिलं ओळखा. डिजिटल मार्केटिंग किंवा सोशल मीडिया स्किल शिकणे गरजेचं आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सक्रिय राहणे गरजेचं आहे. म्हणजे फेसबुक असेल, इन्स्टा असेल किंवा लिंक्डइन असेल. लहान व्यवसायापासून सुरुवात करा. नवीन गोष्टी सतत शिकत राहणे गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट, ऑनलाइन बिझनेस हा फक्त टेक्निकल लोकांसाठी नाही तर कोणत्याही मेहनती माणसासाठी आहे. गैरसमज नंबर 3, मोठी गुंतवणूक लागते. बऱ्याच लोकांना वाटतं की ऑनलाइन बिझनेस सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पैसे गुंतवावे लागतात, पण तसं नाही. यूट्यूब चॅनल बनवायला काही पैसे लागतात का? किंवा इंस्टावरती अकाउंट बनवायला तो पैसे लागतात? नाही. जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अगदी कमी किंवा शून्य पैशामध्ये किंवा शून्य गुंतवणुकीत तुम्ही ऑनलाइन बिझनेस सुरू करू शकता. मग हे कसं काय? अफिलिएट मार्केटिंग करू शकता तुम्ही, इथे काही पैसे गुंतवायची गरज नाहीये. किंवा यूट्यूब चॅनल खोलू शकता. ऑनलाईन बिझनेसची सुरुवात मोठ्या भांडवलाशिवाय करता येते. आज इंटरनेटवर बरेच मोफत आणि कमी खर्चात असलेले टूल्स आहेत, ज्यांचा तुम्ही योग्य वापर करून तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमचा ऑनलाईन बिझनेस आहे किंवा तुम्ही जे ऑनलाईन उत्पन्न तुम्हाला जर कमवायचे असेल तर तुम्ही ते कमवू शकता. यासाठी मी काय करू शकते? हा, फ्रीलान्सिंग करू शकता, कॉन्टेंट रायटिंगसुद्धा करू शकता, ग्राफिक डिझायनिंग बनवून देऊ शकता, व्हिडिओ एडिटिंग जर करता येत असेल तर तेही बनवून देऊ शकता. सोशल मीडिया मॅनेजमेंट किंवा डाटा एंट्री सारख्या सेवा देऊन तुम्ही सुरुवात करू शकता आणि ह्याच्यामध्ये गुंतवणूक 0 रुपये आहे. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे दुसऱ्याची उत्पादने किंवा सेवा प्रमोट करून तुम्हाला कमिशनसुद्धा भेटतं आणि चांगलं कमिशन भेटतं. गुंतवणूक ह्याच्यामध्ये 0 रुपये आहे. Drop shipping, print on demand, stock न बाळगता ई कॉमर्स स्टोअर तुम्ही सुरू करू शकता. गुंतवणूक सुरुवातीला 5 ते 10 हजार रुपये गुंतवावे लागतात. ब्लॉगिंग किंवा यूट्यूब चॅनलसाठी तुम्हाला फ्री ब्लॉगसुद्धा बनवू शकता फ्री वेबसाईटवरून किंवा यूट्यूब चॅनल सुरू करू शकता आणि त्याच्यावरून तुम्ही अफिलिएट मार्गे पैसेसुद्धा कमवू शकता. गुंतवणूक जास्तीत जास्त 0 किंवा 3,000 पर्यंत येऊ शकतं. डिजिटल कोचिंग किंवा ऑनलाईन कोर्सेस तुम्ही बनवून विकू शकता किंवा तुम्ही एखाद्याला शिकवू शकता. खूप सारे लोक येतात जे खूप सारे स्टुडंट असतात, कुणाला काहीतरी बिझनेसच्या स्किल शिकायचे असतात, ते तुमच्यासोबत जॉईन होऊ शकतात. कमी गुंतवणुकीत ऑनलाइन बिझनेस सुरू करण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. फ्री टूलचा वापर करू शकता. याच्यामध्ये कॅनवा, पुढे मी तुम्हाला कॅनवा शिकवणारच आहे. कॅनवावरती जाऊ शकता, वर्डप्रेस किंवा सोशल मीडिया शिकू शकता, यूट्यूबर तुम्ही बनू शकता, चांगले तुम्ही कोर्सेस बनवू शकता फ्रीमध्ये आणि एखाद्याला शेअर शिकवू शकता. सोशल मीडियाचा योग्य उपयोग करून व्यवसायाचा प्रचार तुम्ही मोफत करू शकता. सुरुवातीला फ्रीलान्सिंग किंवा अफिलिएट मार्केटिंग तुम्ही सुरू करू शकता, नंतर मोठ्या बिझनेसकडे तुम्ही जाऊ शकता. मोठी गुंतवणूक नसली तरीही योग्य कल्पना, स्किल आणि मेहनतीच्या जोरावर तुम्ही ऑनलाईन यशस्वी जो बिझनेस आहे तो सुरू करू शकता. गैरसमज नंबर 4, ऑनलाइन बिझनेस म्हणजे फसवणूक. बऱ्याच जणांना वाटतं की ऑनलाइन बिझनेस म्हणजे काहीतरी फसवणूक, पण हे खरं सांगायचं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काही अपवाद आहेत आणि असूही शकतात, पण संपूर्ण ऑनलाइन बिझनेस म्हणजे एक फसवणूक आहे ही मोठी आपण चूक करतोय. हे चुकीचं आहे. जर ऑनलाइन बिझनेस फसवणूकच असते तर ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट किंवा स्विगी यासारख्या कंपन्या कशा मोठ्या झाल्या हा आपण विचार करणे खूप गरजेचं आहे. ऑनलाइन बिझनेस कायदेशीर आणि पारदर्शक असू शकतो जर तो योग्य पद्धतीने केला तर. महत्त्वाचं म्हणजे विश्वासू प्लॅटफॉर्म आणि योग्य मार्केट रिसर्च करणे आवश्यक आहे. फसवणूक टाळण्यासाठी काही टिप्स आहेत. योग्य रिसर्च करू शकता तुम्ही सुरुवातीला. व्यवसाय सुरू करण्याआधी त्या क्षेत्रातील यशस्वी लोकांचे निरीक्षण करणे गरजेचे आहे. त्यांच्या पद्धती समजून घेऊ शकता तुम्ही. विश्वासू प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करू शकता, म्हणजे ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, अपवर्क, फायवर यासारखे प्लॅटफॉर्म आहेत, ते विश्वासू प्लॅटफॉर्म आहेत. ग्राहकांचे रिव्ह्यू आणि फीडबॅक तुम्ही वाचू शकता. ज्या कंपन्यांसोबत तुम्ही काम करणार आहात त्यांच्याबद्दलच्या आधीचे ग्राहकांचे काय म्हणणे आहे, ते त्यांच्याबद्दल काय विचार करतात हे पाहणे गरजेचं आहे. स्कॅम ऑफरपासून तुम्ही सावध राहा. लगेच पैसे कमवा, झटपट कमवा, 5,000 रुपये गुंतवा, लाखो रुपये कमवा, तर तुम्ही बळी पडू नका. योग्य डिसिजन घ्या ना. तुमचं जे ऑनलाइन बिझनेस आहे त्याचं रजिस्ट्रेशन करा, GST number काढा. ऑनलाइन बिझनेस यशस्वी करण्यासाठी मग काय करावं लागतं? स्वतःचा ब्रँड असणे गरजेचं आहे, म्हणजे लोकांचा विश्वास होतो. चांगलं कॉन्टेंट आणि चांगली सेवा देणे सुद्धा गरजेचं आहे. ग्राहकांशी चांगला संवाद साधणे गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला कस्टमर सपोर्ट चांगला मिळतो. जर एखाद्याने काही कमेंट केली तर त्याच्यावरती लगेच तुम्ही उत्तर देऊ शकता. सतत शिकत राहणे गरजेचं आहे. ज्या नवीन मार्केटमध्ये ज्या स्ट्रॅटेजीज येतात किंवा ट्रेंड्स येतात त्यांचा अभ्यास करणे गरजेचं आहे. नंबर 5 गैरसमज, फक्त भाग्यवान लोकांनाच यश मिळतं. लोकांना अनेकदा वाटतं की ऑनलाईन बिझनेसमध्ये जर यशस्वी होण्यासाठी भाग्य लागतं. प्रत्यक्षात यश नशिबावर नाही तर मेहनत, योग्य नियोजन आणि सातत्यावरती अवलंबून असतं.
तुम्ही मेहनत करा, सातत्य ठेवा. जर फक्त भाग्यानंच यश मिळत असतं तर मेहनती लोक मागे का राहिले असते? करतात ना, दिवस रात्र मेहनत करतात, मग त्यांच्याकडे खूप सारा पैसा यायला पाहिजे. ऑनलाइन बिझनेस म्हणजे काही लॉटरी नाही. यशस्वी लोक त्यांच्या बिझनेससाठी योग्य योजना आखतात, त्यांच्यामध्ये सुधारणा करत राहतात, चांगल्या मार्केटिंगच्या स्ट्रॅटेजीज असतात त्या वापरतात, नेहमी काहीतरी त्याच्यामध्ये सुधारणा करत राहतात. उदाहरण द्यायचं म्हटलं तर यूट्यूब क्रिएटर सुरुवातीला कमी व्ह्यूज मिळतात, पण सातत्याने चांगले कॉन्टेंट तो देत राहतो. किंवा ई-कॉमर्स बिझनेस झाला, सुरुवातीला विक्री होत नाही, पण योग्य मार्केटिंग केलं तर ब्रँड मोठा होऊ शकतो. फ्रीलान्सिंग, पहिल्या काही महिन्यामध्ये प्रोजेक्टसाठी कमी पैसे मिळतात, कधी कधी तर फुकटसुद्धा आपण काम करून देतो, का अनुभव वाढावा म्हणून. आणि आपला जर अनुभव वाढला तर चांगले क्लायंटसुद्धा भेटतात. मग याच्यामध्ये यशस्वी कसं व्हायचं? शिकायला नेहमी तयार राहा. डिजिटल मार्केटिंग शिका, सोशल मीडिया शिका, अफिलिएट मार्केटिंगबद्दल नॉलेज ठेवा, त्यांच्या कौशल्यावरती भर ठेवा. ग्राफिक डिझायनिंगसारख्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या शिकणे गरजेचं आहे. नेहमी सातत्य ठेवणे गरजेचं आहे. पहिल्याच महिन्यामध्ये मला भरभक्कम अमाऊंट पाहिजे डोक्यातून काढून टाका. पहिलं तुम्ही मेहनत करा, चांगली तुमची इमेज बनवा, नंतर तुमचा पैसा येईल. आणि जर बिझनेस वाढवायचा असेल तर योग्य जाहिरातींचा आणि योग्य मार्केटिंग टूलचा तुम्ही वापर करा. फेल झाला तरी परत प्रयत्न करा. यशस्वी उद्योजक असतात ना, ते अपयशातून शिकूनच पुढे जातात. भाग्य नव्हे तर योग्य मेहनत आणि प्लॅनिंग आणि सातत्य हेच ऑनलाइन बिझनेसचे यशाचं खरं गुपित आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.